शतके गेली, राजे गेले, पण काही रहस्य आजही या भिंतीच्या आत जिवंत आहेत. हे आहे chowmahalla palace, निजामाच्या वैभवाचं जिवंत साम्राज्य, जिथे सत्ता जन्म घेत असे आणि इतिहास लिहिला जात असे. या दरबारात कधी हजारो दिवे उजळत आणि एका सिंहासनावर बसायचा संपूर्ण दक्षिण भारताचा सर्वात शक्तिशाली राजा. पण या महालात काही अशा कथा आहेत ज्या कधीही सांगितल्या गेल्या नाहीत. राजांचे निर्णय, गुप्त सभागृह आणि इतिहासाने लपवलेले किस्से. ही फक्त राजवाड्याची सफर नाही, ही आहे एक रॉयल इन्व्हेस्टिगेशन्स. निजामाची रॉल्स रॉयल, राज्याभिषेकाचे गुप्त क्षण आणि दरबाराचे न सांगितलेले नियम. कधी काळी हा पॅलेस जिवंत होता, हास्य, संगीत आणि राजवटीच्या गर्जनेने भरलेला. आजही प्रत्येक दगड त्या आठवणी जपून ठेवतो. तुम्ही तयार आहात का निजामाच्या गुप्त इतिहासाच्या दारात प्रवेश करायला, जिथे प्रत्येक दृश्य तुम्हाला इतिहासाच्या हृदयात घेऊन जाईल? लवकरच आपल्या चॅनलवर vinod world.